लक्ष द्या आता इथे. मागच्या लेक्चरला काय बघितलं होतं आपण की फाईल कशी सेव्ह करायची, बरोबर आहे ना? मागच्या लेक्चरला काय केलं होतं, फाईल सेव्ह केली होती, पण ती कोणत्या फोल्डरमध्ये सेव्ह केली होती का? तर आता काय पाहू की फोल्डर कसा बनवायचा असतो, समजतं ना? काय बघायचं आहे की फोल्डर म्हणजे काय, तर फोल्डर म्हणजे काय, ते एक बॉक्स, समजलं? फोल्डर म्हणजे काय असणार, एक बॉक्स असणार. आपण अलग अलग फाईल त्याच्यामध्ये सेव्ह करू शकतो. समजा आता बघा इथे डेस्कटॉपवर दिसतंय, या काय झाली, फाईल झाली. ही जे नाव झाले ते काय झाले, फाईल झाली. पण ह्या फोल्डरचं नाव आता काय दिलं आहे, इमेज. तर फोल्डर म्हणजे काय झालं, एक बॉक्स झाला. आता माझे जेवढे पण इमेजेस असतील ते सर्व इमेजेस मी कुठे ठेवले असणार, या इमेजेस फोल्डरवरती. समजा ओपन करून बघा, इथे सिलेक्ट करून काय केलं, एंटर करणार, दाखवतोय आले सर्व कॉम्प्युटरचे इमेजेस. म्हणजे मी काय केलं, ते सर्वांचा एक ग्रुप बनवला, समजतंय? जेवढे इमेजेस होत्या त्या सर्व इमेजचा काय केला, एक ग्रुप बनवला. ते कशामध्ये सेव्ह केला, फोल्डरमध्ये. मग हा जो पिवळ्या रंगाचा दिसतोय, समजा ना येलो कलरचा दिसतोय, त्याला काय बोलणार आपण, फोल्डर बोलणार. आता इथे लक्ष द्या, समजा मी काय ओपन केलं, माय कॉम्प्युटर, बरोबर आहे? आता हे अलग अलग ड्राईव्ह झाले ना, म्हणजे अलग अलग पार्ट झाले कॉम्प्युटरचे. तसंच मी कुठे जातो आता, समजा एफ ड्राईव्हवरती, कोणत्याही ड्राईव्हमध्ये सिलेक्ट करू शकतो आपण. आता बघा इथे कोणती फोल्डर दिसतोय आपला, सोर्स. म्हणजे काय, मी जेवढे सॉफ्टवेअर आहेत ते सॉफ्टवेअर कशामध्ये ठेवलेत, सोर्स फोल्डरमध्ये कॉपी केलेत, बरोबर आहे? सिलेक्ट करून काय केलं, एंटर बटन दाबलं. आता ही काय झाली, फाईल झाली. हा काय झाला, फोल्डर. फोल्डर म्हणजे एक बॉक्स की त्याच्या आतमध्ये आपण अलग अलग फाईल सेव्ह करू शकतो किंवा फोल्डर पण सेव्ह करू शकतो. समजा आता मी हा फोल्डर ओपन केला, सिलेक्ट करून एंटर बटन दाबलं, झालं. याच्यामध्ये बघा दिसतंय इमेजेस नावाचा फोल्डर. आता याचा अर्थ काय की जेवढे पण माझ्याकडे फोटो आहेत ते फोटो मी कशामध्ये सेव्ह केले असणार, त्या इमेजेस फोल्डरमध्ये. सिलेक्ट करून काय केलं, एंटर केलं, दाखवतोय. आता हे त्याच्यामध्ये काय अलग अलग सब फोल्डर आहेत, म्हणजे काय, तर ऐश्वर्याचे फोटो कुठे समजा या फोल्डरमध्ये आहेत. सिलेक्ट करून काय करू शकतो आपण, एंटर केलं, बघा मिळाले. समजा आपल्याला हा फोटो पाहिजे असेल, डायरेक्टली आपण कुठे शोधणार, इमेजेसमध्ये ऐश्वर्या नावाच्या फोल्डरमध्ये शोधणार. मी बॅक करून मागे आलो. समजा मला कोणाचा फोटो पाहिजे, समजा लहान मुलांचा फोटो पाहिजे, तर दिसतंय बेबी नावाचा फोल्डर. सिलेक्ट करून काय केलं, एंटर बटन दाबलं, आला बेबी नावाचा फोल्डर, समजतंय? म्हणजे डायरेक्टली आपण काय केलं, फोल्डरमध्ये सेव्ह केलेत ना फोटो, मग डायरेक्टली आपण शोधू शकतो इथून. कळालं एवढं फोल्डरचा अर्थ काय, की फोल्डर म्हणजे काय, तर एक बॉक्स असणार आणि त्या बॉक्समध्ये आपण अलग अलग फाईल सेव्ह करू शकतो. आता हाच समजा फोल्डर मला इकडे घेऊन यायचा डेस्कटॉपवरती, तर डायरेक्टली फोल्डर घेऊन येऊ शकतो आपण डेस्कटॉपवरती कॉपी करून, कळालं? मग सर्वप्रथम आता हे फोल्डर जे बनवलेले आहेत ते आपण क्रिएट कसे करायचे ते पाहू. मग त्यासाठी सर्वप्रथम लिहून घ्या जरा, एक नोटबुक ओपन करा आणि सर्व लिहून घ्या जरा. हे दिसतंय? सर्वप्रथम काय लिहून घेणार इथे? माय कॉम्प्युटर्स. समजतंय? माय कॉम्प्युटर्स म्हणजे कोणता भाग आला? दिसतंय इथे कॉम्प्युटर किंवा माय कॉम्प्युटर्स, म्हणजे आपली हार्ड डिस्क जी असते ना कॉम्प्युटरमध्ये, त्याला बोलू शकतो आपण माय कॉम्प्युटर्स. आता माय कॉम्प्युटरचे अलग अलग पार्टिशनमध्ये डिवाइड केले, म्हणजे अलग अलग पार्टिशनमध्ये भाग केलेत. काही नाव दिल्या भागाला एक सी ड्राईव्ह बोलू शकतो, दुसरा भाग काय असेल? डी ड्राईव्ह. अलग अलग ड्राईव्ह पण असू शकतात, एफ ड्राईव्ह, ई ड्राईव्ह, कळेल? पण सध्या आपण इथे कोणते ड्राईव्ह कन्सिडर करणार आहे? सी ड्राईव्ह, डी ड्राईव्ह, हे पण अलग अलग पार्ट झाले. दुसरा कोणता भाग बघू शकतो आपण? माय डॉक्युमेंट्स. अजून कोणता एक आला? डेस्कटॉप. समजलं? हे काय झाले? कॉम्प्युटरचे अलग अलग पार्टिशन झाले. बघा इथे लक्ष द्या जरा. सर्वप्रथम काय ओपन करणार? माय कॉम्प्युटर. एंटर केलंय माय कॉम्प्युटरसाठी. हे दाखवतोय अलग अलग partition, C drive, D drive, E drive, F drive. समजतंय? हे काय झाले? कॉम्प्युटरचे अलग अलग पार्ट झाले. समजलं? सर्वप्रथम मी लिहून घ्या जरा फाईल. काय लिहिलं इथे? माय कॉम्प्युटर. नंतर खाली काय लिहिलं एका साईडला? सी ड्राईव्ह, आणखीन डी ड्राईव्ह. हे काय आहेत? कॉम्प्युटरचे पार्ट्स. समजतंय? पहिले फाईल नोटबुकमध्ये लिहून घ्या, नंतर लक्ष द्या इथे. हॅलो, आता सी ड्राईव्हमध्ये काय केलं? एक फोल्डर बनवला, बनवला ना, नेम फोल्डर. म्हणजे काय, तर आपल्या नावाचा एक फोल्डर बनवायचा आहे. जसे इमेजेस फोल्डर होता, सोर्स नावाचा फोल्डर होता, तसं आपण आपल्या नावाचा एक फोल्डर म्हणजे अकाउंट बनवू शकतो. समजा ना, एक बॉक्स बनवून ठेवायचा आहे. तर सी ड्राईव्हमध्ये कोणत्या नावाचा फोल्डर बनवणार मी? नेम, म्हणजे स्वतःच्या नावाचा फोल्डर बनवायचा आहे. तसा डी ड्राईव्हमध्ये कोणता फोल्डर बनवायचा आपण? आपले सरनेम. कळालं? आता अजून दोन फोल्डर बनवायचे. समजा आपण आणखीन फोल्डर बनवू शकतो, पण इथे आपण चारच फोल्डर पाहणार आहोत. तसंच माय डॉक्युमेंटमध्ये कोणता फोल्डर बनवणार आपण? हिंदी फिल्म नावाचा, म्हणजे जे पण समजा हिंदी पिक्चर आहेत ते आपण या फोल्डरमध्ये सेव्ह करू शकतो. मी डेस्कटॉपवरती समजा कोणता फोल्डर बनवणार? मराठी फिल्म, म्हणजे जे मराठी पिक्चर आहेत ते या मराठी फिल्ममध्ये फिल्म नावाच्या फोल्डरमध्ये सेव्ह करू शकतो. माझे काही घरचे डॉक्युमेंट्स आहेत, समजा मी ऑफिस प्रसाद नावाच्या फोल्डरमध्ये सेव्ह केले, बरोबर आहे. ऑफिसची कामं असतील तर या मोरे म्हणजे सरनेमच्या फोल्डरमध्ये सेव्ह करू शकतो. समजतं एवढं पर्यंत? मग आता काय पाहणार आपण की फोल्डर कसा बनवायचा. नीट लक्ष द्यायचे. आता पहिले नोटबुक ओपन करा. सर्वप्रथम काय ओपन करायचं आहे? आता आपल्याला फोल्डर कुठे बनवायचा आहे? सी ड्राईव्हमध्ये ना. मग सी ड्राईव्हमध्ये कसा फोल्डर बनवायचा बघा जरा. सर्वप्रथम काय ओपन करणार? माय कॉम्प्युटर. दिसतंय माय कॉम्प्युटर किंवा कॉम्प्युटर असणार. एंटर केलं सिलेक्ट करून.
झाली पहिली स्टेप. आता फोल्डर बनवायचं कुठे आहे? सी ड्राईव्हमध्ये. बघा कुठे बनवायचं आहे? सी ड्राईव्हमध्ये बनवायचं आहे. मग सी ड्राईव्हला ओपन करा पहिलं. हे दिसतंय सी ड्राईव्ह. सिलेक्ट करून काय करायचं आहे? इंटर बटन दाबणार. काय करणार? सिलेक्ट करून इंटर बटन. झाला सी ड्राईव्ह ओपन. हॅलो, आता सी ड्राईव्हमध्ये आल्यावर बघा इथे काय दिलं आहे. हे दिसतं अलग अलग फोल्डर, समजतं ना? आता लक्ष द्या, सी ड्राईव्हमध्ये फोल्डर बनवायचा आहे. मग सी ड्राईव्ह सिलेक्ट करून इंटर बटन दाबायचं. क्लिक इथे नाही करायचं, नावावरती क्लिक नाही करायची. दिसतं बाजूला पिक्चर, त्याला सिलेक्ट करून इंटर बटन दाबलं. आलो आपण सी ड्राईव्हमध्ये. आता दिसतंय इथे. तर नवीन फोल्डर कसा बनवणार? तीन प्रकारचे वे आहेत बघा. सर्वप्रथम इझी वे काय आहे? दिले ते न्यू फोल्डर म्हणून, बरोबर. डायरेक्टली न्यू फोल्डरवरती क्लिक केलं तरी एक नवीन फोल्डर तयार होणार. किंवा दुसरा वे काय आहे? काय लिहिलं इथे? ऑर्गनाईज, समजतं ना? ऑर्गनाईजमध्ये पण असेल न्यू फोल्डर. आता इथे नाही दिलेलं आहे. आपण कुठे बघणार मग? मेनू बारमध्ये. हा दिसतो इथे मेनू बार. समजा इथे कधी कधी मेनू बार ऑन नसेल, बंद केला, दिसतो का इथे मेनू बार नाही आहे ना? मग मेनू बार जर का ऑन करायचं असेल तर कुठून ऑन करू शकतो? ऑर्गनाईज, लेआउट, मेनू बार. कळालं? आता दोन फोल्डर कसे बनवायचे बघा. एक तर इथून बनवू शकतो किंवा दुसरा वे काय आहे, सीधा कुठे क्लिक करणार आपण? फाईल, न्यू, न्यूमधून काय घेणार? फोल्डर. समजतंय? आता मी सध्या एक फोल्डर फाईलमधून बनवतो. इथे नावाचा फोल्डर बनवतो ना आपल्या नावाचा, तर कुठे येणार? फाईल, न्यू, काय घेणार इथे? फोल्डर. आला एक न्यू फोल्डर नावाचा. आता सध्या या फोल्डरचं नाव काय आहे? New folder. परंतु आपल्याला नाव काय द्यायचं आहे? प्रसाद, म्हणजे आपलं स्वतःचं नाव द्यायचं आहे. मग हे नाव काय करतो मी? डिलीट करतो. माहिती आहे ना कीबोर्डवरती डिलीट नावाचं बटन आहे, ते डिलीट बटन दाबलं मी, झालं फोल्डरचं नाव डिलीट. आता याला काय करायचं? स्वतःचं नाव द्यायचं आहे. मग कसं लिहिणार इथे? लिहिलं प्रसाद नावाचा फोल्डर. आता नावाचा फोल्डर लिहून झाल्यावर काय करायचं? इथे बाहेर क्लिक करायचं एकदा. झाला, बनला फोल्डर सी ड्राईव्हमध्ये प्रसाद नावाचा फोल्डर बनला. आता असाच दुसरा फोल्डर कुठे बनवायचा आहे? डी ड्राईव्हमध्ये. त्याला नाव काय द्यायचं आपलं? सरनेम लिहायचं आहे. मग कसं करणार बघा, इथे बॅक करून मागे यायचं एकदा. हॅलो, कुठे जायचं आहे? D drive. आता डी ड्राईव्हला सिलेक्ट करून काय करायचं आहे? Enter button. आलो डी ड्राईव्हमध्ये. आता डी ड्राईव्हमध्ये नवीन फोल्डर बनवायचा आहे ना. मग पहिला वे काय आहे? एक तर फाईलमधून बनवू शकतो किंवा दुसरा वे काय आहे?
इथे लिहिलं न्यू फोल्डर, क्लिक करा इथे न्यू फोल्डरवरती. बघा आलं याचं नाव न्यू फोल्डर आहे ना, हे नाव पाहिजे का? मग डिलीट बटन दाबा. आता इथे काय लिहायचं आपलं सरनेम, काय लिहिलं मी समजा मोरे करून सरनेम लिहिलं. आणि नंतर काय करायचं आहे, बाहेर क्लिक करायचं. समजलं? झाले एवढे दोन फोल्डर. एक सी ड्राईव्हमध्ये नावाचा फोल्डर बनवला, डी ड्राईव्हमध्ये सरनेमचा. नोटबुक ओपन ठेवा समोर, नोटबुकमध्ये बघूनच एक एक स्टेप करत जायचं आहे. आता दुसरा फोल्डर कुठे बनवायचा आहे? माय डॉक्युमेंटमध्ये. आणि त्या फोल्डरला नाव काय द्यायचं आहे? हिंदी फिल्म. कसं जाणार मग, कुठे जाणार? दिसते ते डॉक्युमेंट म्हणून. हॅलो, आता डॉक्युमेंटमध्ये आल्यावर नवीन फोल्डर बनवायचा आहे. मग कसं बनवू शकतो आपण? आलं इथे न्यू फोल्डर. आता डॉक्युमेंटमध्ये जो फोल्डर बनवणार आहे त्याला काय नाव द्यायचं आहे? हिंदी फिल्म. नंतर काय करायचं आहे? बाहेर क्लिक करायची. कळालं एवढं? आणि दुसरा फोल्डर कुठे बनवायचा आता? डेस्कटॉपवरती. इथे दिसतंय डेस्कटॉप, बरोबर आहे? एक तर इथून बनवू शकता किंवा समजा मी या विंडोला क्लोज केलं, बरोबर ना? फोल्डर कुठे बनवायचा आहे? डेस्कटॉपवरती मराठी फिल्म नावाचा फोल्डर बनवायचा आहे. मग इथे आपण डायरेक्टली डेस्कटॉपवरती पण फोल्डर बनवू शकतो. मग इथे फोल्डर कसं बनवणार? तर हा जो ब्लँक एरिया आहे इथे राईट क्लिक करायची. राईट क्लिक माहिती आहे ना? माऊसचं राईट बटन प्रेस करायचं एकदा. राईट क्लिक केल्यानंतर आला इथे न्यू म्हणून ऑप्शन आलो. आणि न्यूमध्ये आल्यावरती कोणतं ऑप्शन घेणार? इथून आपल्याला काय बनवायचं आहे? तर फोल्डर बनवायचं आहे. मग न्यूमध्ये आल्यावरती कुठे येणार? फोल्डर. आला इथे न्यू फोल्डर नावाचा, बरोबर आहे? आता फोल्डर आले तर हे नाव डिलीट करा आणि इथे फोल्डरला काय नाव द्यायचं आहे? मराठी फिल्म. काय नाव द्यायचं आहे? मराठी फिल्म. नंतर काय करणार? बाहेर क्लिक करा एवढं. कळालं? हा इथून पाहिजे तर आपण ड्रॅग करून आणू शकतो इथे. समजलं एवढं? बनवले चार फोल्डर. नीट लक्ष द्या इथे. आपल्याला अजून फोल्डर पाहिजे तर अजून बनवू शकतो, पण सध्या प्रॅक्टिस करण्यासाठी जे लिहून दिलेत तेवढेच फोल्डर क्रिएट करा. कळाले कसे करणार? बोलो जरा पुन्हा एकदा. सर्वप्रथम आपल्या सी ड्राईव्हवरती फोल्डर बनवायचा आहे. मग कुठे येणार? कॉम्प्युटर, एंटर करायचं, बरोबर ना? जिथे फोल्डर बनवायचा आहे तिथून बनवू शकतो. C drive, D drive open करा, म्हणजे एंटर बटन दाबून एकदा केलं ओपन. नवीन फोल्डर कुठून बनवायचं आहे? इथे दिसतंय न्यू फोल्डर, किंवा दुसरा वे काय आहे? File, new folder. कळेल? माय डॉक्युमेंटमध्ये फोल्डर बनवायचं असेल तर माय डॉक्युमेंटमध्ये बनवू शकतो. डेस्कटॉपवरती बनवायचं असेल तर आपण इथून पण बनवू शकतो. किंवा दुसरा वे काय, तर डेस्कटॉपवरती काय करणार आपण इथे? राईट क्लिक. कोणता बटन दाबणार? राईट क्लिक, म्हणजे माऊसचं राईट बटन प्रेस करायचं आहे. नंतर कुठे जाणार?
दिसतंय न्यू ऑप्शन, म्हणजे नवीन बनवायचं आहे ना. तर काय नवीन बनवायचं आहे? तर फोल्डर. कळलं नाही? तर न्यू फोल्डर घेतलं की आपण फोल्डरला नाव देऊ शकतो. करणार असेल अलग अलग फोल्डर करून ठेवाल. मग जसे आपण फाईल सेव्ह केली होती, फोल्डर बनवल्यानंतर काय करू शकतो आपण? त्या फोल्डरच्या आतमध्ये फाईल सेव्ह करू शकतो. करणार एवढं? करा एवढे प्रॅक्टिस.